लाभासह होईल उन्नती, तरीही संघर्षाची स्थिती. आव्हान द्या स्वतःला, तेच तुमच्या यशाचं रहस्य राहील. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मनुष्याने नेहमी इतरांशी स्पर्धा न करता स्वतःला आव्हान दिलं पाहिजे. त्यातून आपण स्वतःच्या क्षमतांना स्वतः ओळखू शकतो आणि त्यानुसार योग्य ते काम देखील करू शकतो. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात स्वतः उच्चीचे आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते शत्रू स्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहे. म्हणजे मीन राशीत तुमच्या षष्ठ स्थानात ते उच्चीचे झालेले आहे, ज्यामुळे कितीही संकट आली, आव्हानं आली तरी तुम्ही त्याच्यावर मात करून स्वतःचा विकास घडवून आणणार आहात. हीच या महिन्यातील सर्वात महत्त्वाची बाब राहील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धन प्राप्त होणं, योग्य प्रमाणात बचत होणं, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करता येणं या सर्व दृष्टीने तुमचे धनाधिपती तुम्हाला सहकार्य करणार आहेत. मात्र कुटुंबात विनाकारण विसंवाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. परंतु तुमचे राशी अधिपती सगळ्यांमध्ये ऐक्य घडवून आणतील आणि वातावरणात आनंद निर्माण करतील. या काळात तुमची वाणी अधिक प्रगल्भ होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानातून प्रवास करीत आहे. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे अडचणीचं स्थान असतं. त्यामुळे अनेक वेळा आपल्या परिश्रमाचं आपण नियोजन करतो, त्यानुसार कामाला योग्य सुरुवात देखील करतो. मात्र शेवटच्या क्षणाला काहीतरी अडथळे निर्माण होऊन आपलं आजचं कार्य उद्यावर जातं.
असं तुमच्या बाबतीत घडून येण्याची शक्यता आहे. तरीही एक बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी की कल करे सो आज कर, आज करे सो अब, असं आपल्याला संत कबीर सांगून गेलेले आहेत. तो दोहा आठवावा आणि आजचं कार्य आत्ताच करायला सुरुवात करावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी या काळात निर्माण होणार आहेत. तसंच वास्तूतून सुख, वाहनातून सुख, घरात आनंदमय वातावरण या सर्व गोष्टी मार्च महिन्यात निर्माण होणार आहे. त्यामुळे जे जातक वास्तू वाहनाच्या दृष्टीने स्वप्न पाहत असतील त्या दृष्टीने तुमची काही योजना असेल तर या काळात तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि तुमची स्वप्नपूर्ती घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. याआधी तुम्ही जे काही शिक्षण घेतलेलं असेल त्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. तसंच आत्ता देखील उत्तम शिक्षण प्राप्त होणं, एखाद्या ठिकाणी जिथे तुम्हाला प्रवेश हवा असेल तिथे तुम्ही प्रवेशासाठी प्रयत्न करावा, त्यात यश प्राप्त व्हावं असा विभाग इथे समोर येत आहे. थोडक्यात अनेक दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम असून इष्टदेव देखील तुम्हाला आशीर्वाद देत आहे. याशिवाय उपवर वधूवरांचे विवाह जुळून येणं, वैवाहिक योग निर्माण होणं या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता ज्या तूळ जातकांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. योग्य वा व्याजदरात प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा. आरोग्याच्या छोट्या मोठ्या समस्यांचा तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो, मात्र त्यातून तुम्हाला लवकरच बरं देखील वाटेल. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या ध्येयावर संपूर्ण लक्ष केंद्रित करा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे तूळ जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ संघर्षाचा, संघर्षातून अचानक यशाचा, अचानक धनलाभाचा राहील. तर व्यावसायिक जातकांसाठी हा काळ भाग्याचा आहे असं आपण म्हणू शकतो. भाग्याने व्यवसायात वृद्धी होणं, व्यवसायात अनेक संकल्पना राबवणं यासारखे विषय इथे घडून येताना दिसत आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी प्रगतीचा राहील, त्याचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश बुधदेव या काळात मीन राशीमध्ये नीचीचे झाले आहे. मात्र राशीस्वामी शुक्रदेवांद्वारे त्यांचा नीचभंग देखील झालेला आहे. राशीस्वामी आणि भाग्येश यांची तिथे युती झालेली आहे. ही युती तुम्हाला अधिक लाभ देईल, कारण तिथे लक्ष्मी योग देखील निर्माण झाला आहे, ज्यामुळे लक्ष्मी प्राप्त होत असते.
म्हणून हे शुभ संकेत आहेतच. याशिवाय पंचमेश पंचमात असणं हा देखील मोठा शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक या महिन्यात कर्माकडे थोडंसं दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. त्यामुळे कर्मात सातत्य ठेवावं, कामाकडे पूर्ण लक्ष द्यावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कारण इतर अनेक दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे. अनेक शुभ संकेत या काळात निर्माण झालेले आहे. अशा काळात जर तुम्ही योग्य पद्धतीने कर्म केलं तर त्यातून मिळणारा लाभ मोठा असतो हे लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीचे लाभ अधिपती त्रिकोण स्थानातून म्हणजे पंचम स्थानातून प्रवास करीत आहे. तेथून त्यांची दृष्टी लाभस्थानावर आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात त्यांच्याकडून तुम्हाला भरपूर लाभ प्राप्त होईल. राशी स्वामी या काळात उच्चीचे झाले असल्यामुळे देखील लाभाच्या संधी वाढलेल्या आहे. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक या महिन्यात बऱ्यापैकी खर्च करतील. त्यातील काही खर्च अधिकचे झालेत हे अनेक वेळा तुमच्या नंतर लक्षात येईल. म्हणजे हा खर्च केला नसता तर अधिक चांगलं झालं असतं. म्हणून खर्च करण्यापूर्वी एकदा नव्हे तर दोनदा विचार करा हा सल्ला देण्यात येत आहे. मन शांत ठेवा, कारण अनेक ग्रहस्थिती या परस्पर विरुद्ध परिणाम देणाऱ्या निर्माण झाल्या आहे, ज्यामुळे तुमची मानसिक शांती विचलित होऊ शकते. मन शांत ठेवणं, योग्य निर्णय घेणं, योग्य पद्धतीने वाटचाल करणं ही या महिन्यातील तुमची मूलभूत गरज असेल. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी नऊ, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर सात, सोळा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसात स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहे. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात आणि आपली शुभ फळं देखील देतात. म्हणून या काळाचा तुम्ही योग्य कर्मासह दान करा. त्यानुसार तूळ राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही अमावस्येच्या दिवशी मीठ, गव्हाचं पीठ अशा वस्तूंचं दान करू शकता. विशेषतः शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या लोकांना या गोष्टीचं दान तुम्ही करा. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीस हा महिना तूळ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.